नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा स्पेशल कोकोनट ड्रायफ्रुट्स लाडू बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी 15 बदाम, 15 काजू, 10 ते 12 अक्रोड, 1 चमचा भोपळ्याच्या बिया आणि 1 चमचा मगज घेतले आहेत. हे सगळं आपल्याला मिक्सरमधून रवाळ वाटून घ्यायचंय. वाटलेले ड्रायफ्रूट एका भांड्यात काढून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेले 1 चमचा अंजीर, 1 चमचा खजूर, 1 चमचा काळ्या मनुका आणि 1 चमचा गोल्डन मनुका घेऊया. पाव चमचा खसखस आणि वेलची पावडर घालून मिक्स करून घेऊया. त्यामध्ये 1 मोठा चमचा कंडेन्स मिल्क घालून चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. याप्रमाणे छोट्या बाउलमध्ये 10 ते 12 केशरचे धागे आणि 3 ते 4 ड्रॉप दूध मिक्स करून बाजूला ठेवूया. एका भांड्यात 1 कप डेसिकेटेड कोकोनट आणि 1/4 कप मिल्क पावडर मिक्स करून घेऊया. त्यामध्ये कंडेन्स मिल्क घालून मिक्स करूया. साधारण 200 ग्रामचा कंडेन्स मिल्कचा डब्बा इथे मी वापरला आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर छोटे छोटे गोळे करून हातावर थापून घेऊया. त्यामध्ये ड्रायफ्रूटचा गोळा घालून लाडू वळून घेऊया. याप्रमाणे साईडने रोज पेटल पण लावून घेऊया. खूप छान असे हे लाडू झालेले आहेत आणि इथे आपण गॅसचा वापरही केलेला नाहीये. मार्केटमधून मिठाई घेण्यापेक्षा आपण घरी अगदी सोप्या पद्धतीने ही मिठाई बनवू शकतो. लाडू आपले तयार आहेत. प्लेटमध्ये डेसिकेटेड कोकोनट घेऊया आणि लाडूला वरून डेसिकेटेड कोकोनट लावून घेऊया. लाडू तयार आहेत. वरून त्यांना आपण जो केशर भिजवला आहे त्याचा टिळा लावून घेऊया. रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.